नमस्कार, मागील भागासाठी चॅनलला भेट द्या. तर चला आता आपण पुढील स्टोरीला सुरुवात करू. बाबांचे खास मित्र घनश्याम काकांचा मुलगा लग्नाचा होता. सुधासाठी सर्वार्थाने योग्य होता. बाबांनी डोळ्यात पाणी आणून तिला विनवलं. अक्षरशः तिच्या पाया पडले अन सुधा हेलावली. लग्नाला कबूल झाली. खूप थाटात लग्न झालं. पण लग्नानंतरही कित्येक वर्ष तिला मूल झालं नाही. रवीने साधा स्पर्श केला तरी ती थरथर कापायची. भीतीने पांढरी फटक व्हायची. रवी खरोखर समजूतदार व थोर मनाचा. त्याने तिला समजून घेतलं. तिच्या आईवडिलांशी तो एकांतात बोलला. मानसोपचार सुरू झाले. त्याच्या जोडीने औषधोपचारही सुरू झाले. रवीचा समजूतदारपणा, त्याचं प्रेम आणि शारीरिक व मानसिक उपचाराचा चांगला परिणाम झाला. दोन मुलांची आई झालेल्या सुधाने नोकरी, संसार सांभाळून मुलांनाही उत्तम वळण लावलं. त्यांचं शिक्षण, लग्न वेळेवारी होऊन आज ती चार नातवंडांची आजी झाली होती. अशा घटना विसरू म्हणता विसरता येत नाहीत. त्यावर मुद्दाम कोणी चर्चाही करत नाहीत. पण सुधाने ठरवलं, आपल्या आयुष्यातली ही घटना ती रिचाला सांगेल. रिचाला बळ मिळेल. शिवाय जे मानसोपचार व इतर उपचार तिने फार उशिराच्या वयात घेतले ते रिचाला आत्ताच मिळाले तर ती तिचं आयुष्य अधिक चांगल्या प्रकारे, अधिक आत्मविश्वासाने ती जगू शकेल. दुसऱ्या दिवशी सुधाने रिचाच्या आवडीचा स्वयंपाक केला व तिचा अन स्वतःचा डब्बा घेऊन ती नर्सिंग होममध्ये पोचली. आता रिचाचे आईबाबाही सावरले होते. डॉक्टरांनीही त्यांना समजवलं होतं. सुधानेही चांगलं बौद्धिक घेतलं होतं. सुधाने त्यांना घरी जाऊन विश्रांती घ्यायला सांगितलं अन रिचाजवळ ती दिवसभर राहील असंही म्हटलं. सुधाला बघून रिचाला पुन्हा रडण्याचा उमाळा आला. लहानशी निरागस पोर पार कोलमडली होती. मनातून काहीतरी वाईट, विपरीत पाप घडल्याची बोच होती. सुधाने प्रथम तिला बरोबर आणलेलं जेवण व्यवस्थित वाढलं. गप्पा मारत आनंदात जेवण करायला लावलं. नर्स येऊन काही गोळ्या देऊन गेली. हे बघ रिचा, मी तुझी टीचर आहे. मी आधी कॉलेजात शिकवत होते हे तुला माहिती आहे. पेपरमध्ये माझे लेख अन फोटो छापून यायचे. दूरदर्शनवर मुलाखत आलेली हे सगळं तुला माहिती आहे. आता मी तुला माझ्या आयुष्यातली एक घटना सांगणार आहे.
ते फक्त तुझ्यात आणि माझ्यातच असेल. बाहेर तू कुठेही कोणालाही काही बोलणार नाहीस. घरीही बाबाला आईला काही सांगायचं नाही. प्रॉमिस? सुधाने शांतपणे बोलायला सुरुवात केली. प्रॉमिस, रिचाने म्हटलं. मग आपल्या आयुष्यात घडलेली ती घटना, तो अपघात, त्यामुळे बालमनावर झालेला परिणाम, आई बाबा, ताई दादा सगळ्यांनी दिलेला भक्कम आधार, अभ्यासात गुंतवून घेणं वगैरे सगळं रिचाला समजेल, पटेल अशा पद्धतीने सुधाने सांगितलं. रिचाच्या चेहऱ्यावरचे बदलते भाव, तिच्या प्रतिक्रिया ती बोलत असताना लक्षपूर्वक बघत होती. आणि असे प्रसंग अनेक मुलींच्या बाबतीत घडतात, म्हणून कुणी मरायच्या गोष्टी करत नाही. उलट आपण ठामपणे उभं राहायचं, कारण आपली काही चूकच नाही आहे ना. कशाला रडायचं, कशाला मरून जायचं? इतकं सुंदर आयुष्य मिळालंय, चांगलं कुटुंब, घर, आई वडील, मित्रमैत्रिणी, सगळं सगळं आहे तुझ्याजवळ. मग आपण का रडायचं? तुला काहीही झालेलं नाही आहे. तू उद्या घरी पोचशील, त्यानंतर रोजच्यासारखी शाळेत जा, ग्राउंडवर खेळायला जा, समजलं ना? मी जर आज तुला ही घटना सांगितली नसती तर तुला माझ्याकडे बघून कल्पना तरी आली असती का? मावशी म्हणत रिचाने सुधाला मिठी मारली. उद्यापासून काही दिवस एक डॉक्टर मावशी माझ्याकडे येणार आहे, त्यामुळे मी तुला बोलवून घेईल. तिच्याशी छान गप्पा मारायच्या, काही गोळ्या ती देईल त्या घ्यायच्या. पण हे सुद्धा उगाच कुणाला कळू द्यायचं नाही, ओके? ओके, रिचाने म्हटलं. सुधाला खूप हलकं हलकं वाटलं. रिचा आणि तिच्या वयाच्या मुलींना स्वरक्षणाचं शिक्षण घेण्यासाठी एखादी कराटे कोचही ती बघणार होती. मुलींनी मनाने अन देहानेही कणखर व्हायलाच हवं. अन मुख्य म्हणजे अशी घटना घडलीच तर त्यामुळे स्वतःला दोषी समजणं बंद करायला हवं, हेही ती शिकणार होती. तर मित्रांनो, story आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.